हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिश्र पिठापासून होणारी ghavne दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. तर मिश्र पिठाची ghavne आता आपल्याला बघायची आहे. तर हे दोन वाटी मी मोठी वाटी म्हणजे एवढी मोठी वाटी घेतलेली आहे. तुम्ही जे प्रमाण घ्याल ते दोन वाटीचं घ्या, ज्या आकाराची वाटी तुमच्याकडे आहे. तर ही मोठी दोन वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच वाटीनी, ह्या मोठ्याच वाटीनी एक वाटी कण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर अर्धी वाटी हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पाव वाटी पाव वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि पाव वाटी तांदूळाचं पीठ. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले पण घालावे लागणार आहेत. त्याच्यासाठी या चार मिरच्या घेतलेल्या आहेत, पंधरा वीस लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे. तर आपण आधी हे पीठ घालून घेऊया पातेल्यात. ज्वारीचं पीठ घातलंय, नंतर गव्हाचं पीठ घातलंय, डाळीचं पीठ घातलंय आणि तांदूळाचं पीठ. आता ह्याच्यामध्ये काय काय मसाले घालायचे ते पाहूया. हे जे आपण मिरची, आलं, लसूण घेतलंय त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ठेचा म्हणजे करून घ्यायचा जाडसर. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. ह्याच्यामध्ये दोन चमचे धने पावडर घालते मी, नंतर जिरा पावडर घालते. तुम्ही अख्खे जिरे घातले तरी चालेल. दोन चमचे जिरे पावडर घालते, तुम्ही जिर अख्खं जिरं घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालते आणि मिरची, आलं, लसूणची जी पेस्ट केली होती आपण मिक्सरमधनं, लसूण, आलं आणि मिरची त्याची पेस्ट घातली. आता आपण सर्व प्रकारचे मसाले घातलेत. आता हे भिजवण्यासाठी, ghavne करण्यासाठी आपल्याला पातळ घा पीठ बनवायला लागेल. कितपत पातळ बनवायला लागेल ते मी तुम्हाला दाखवते. आता मी ह्याच्यात पाणी घालते. तांब्याभर पाणी घातलं आधी, अजून एक तांब्या पाणी घातलंय मी.
असं चांगलं हलवून घ्यायचं की त्या सगळ्या गाठी गुठळ्या सगळ्या निघून जातात. किंवा बीटरने सुद्धा तुम्ही हलवू शकता. अजून थोडं पाणी घातलंय. गुठळ्या कमी होत चालल्या आहेत. सारखं हलवत राहायचंय. अशा प्रकारे आपण आता हे पीठ सबंध पाण्यामध्ये मिश्र करून घेतलेलं आहे, कालवून घेतलेलं आहे आणि इतपत पाहिजे हे पीठ. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पळीवर हे असं बोट मोडल्यावर अशी लाईन आली पाहिजे. बोट फिरवल्यावर ही अशी बघा लाईन येते. इतपत हे घट्ट पाहिजे. हे बघा, हे बघा पळीवर असं मागणं असं दिसतं आणि त्याच्यावर असं बोट फिरवलं असं लाईन आली पाहिजे. म्हणजे आपलं पीठ बरोबर आपण पाणी बरोबर घालून मिश मिश्रण बरोबर केलेलं. आता आपण ghavne घालायची, ते कशी घालायची ती पाहूया. आता आपण ghavne कसं घालायचं ते पाहूया. आता आता आपण तव्यावर तेल घालून घेऊया. आपण घावनाचं पीठ घालतोय. हां, कडेने आता आम्ही तेल घालतोय एक चमचा. उलटून घेतोय आम्ही, बाजू बदलतोय. हे सगळं हलक्या हाताने करायचंय आपल्याला. थोडं तेल घालून घेतोय आम्ही कडेनी, म्हणजे चांगलं क्रिस्पी होईल ते. बघा घावनाचा आपला रंग किती सुरेख आलाय. पुन्हा आपण आता तेल पसरून घेऊया. तेल पसरवलं आता आपण घावनाचं पीठ पुन्हा घालून घेऊया तव्यावर.
गॅस मीडियमपेक्षा थोडा कमी ठेवायचा एकदा तवा तापल्यावर. जर तवा तापला आणि त्याच्यावर घातलं तर घावण फाटून जाणार. आता आपण बाजू पलटून घेऊया. आता आपण तेल सोडून घेऊया कडेनी, म्हणजे आपलं घावण अजून क्रिस्पी होईल. आणि अतिशय पौष्टिक घावण आहे आणि झटपट होणारा पदार्थ आहे. जेवणाच्या ठिकाणी, ब्रेकफास्टच्या ठिकाणी तुम्ही हे वापरू शकता, ghavne खाऊ शकता तुम्ही आणि टिफिनला पण नेऊ शकता. ह्याच्याबरोबर खुरसणीची चटणी, लसणाची चटणी, ओल्या नारळाची चटणी, कुठल्याही प्रकारची चटणी किंवा लोणचं कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. काळ्या वाटाण्याची उसळ कशाबरोबरही तुम्ही ghavne खाऊ शकता. आता आम्ही उलटतोय ghavne. प्लेटमध्ये काढून घेतोय आम्ही. हे पण आपलं घावण आता झालं. मिश्र चटणी मी घातलेली आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला मिश्र पिठाचे ghavne करून दाखवले की ज्याच्यामध्ये कणकेचं पीठ, डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ हे सर्व पीठं एकत्र करून कशी ghavne बनवतात ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तुम्ही करून बघा. आणि ही नारळाची चटणी दिली त्याच्याबरोबर आणि मिश्र चटणी दिलेली, तर तुम्ही पण मी दाखवल्याप्रमाणे ghavne करून बघा. आणि तर ही नारळाची चटणी, नंतर मिश्र चटणी, लसणाची चटणी आणि दाण्याची चटणी कशाबरोबरही तुम्ही खाऊ खाऊ शकता ghavne. तर ह्या चारही चटण्यांची लिंक ही मी डिस्क्रिप्शनमध्ये देते व्हिडिओच्या खाली, तुम्ही ती पाहू शकता की त्या चटण्या मी कशा प्रकाराने केल्या, त्याचे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, तर तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारे मी तुम्हाला ही पौष्टिक ghavne दाखवलेली आहेत, तर तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.